सगळे जॉईन होतील तोपर्यंत मी फिटलर बिटलर लावून घेते थोडंसं, <clears throat> कारण 1-1.5 मिनटं तर घेतोच सगळे जॉईन व्हायला, कनेक्ट व्हायला लाईव्हला. तर पटापट कनेक्ट व्हा आणि जे कोणी झाले असतील ऑलरेडी कनेक्ट त्याने हाय हॅलो टाका. ओ तुम्ही बहिणी नाण्या, हाय हॅलो नमस्कार. कोणी कनेक्ट असेल तर प्लीज हाय हॅलो टाका मला आणि काहीतरी मेसेज टाका किमान, म्हणजे मला कळेल की कोणीतरी कनेक्टेड आहे. कारण की अजून कोणी मला व्ह्युअर्स दिसत नाही आहे, पण कधी कधी बघत असतात तुम्ही आणि मला दिसत नाही तरी. सो जर कोणी कनेक्टेड असेल तर हाय हॅलो काहीतरी टाका, मेसेज टाका काहीतरी. कुठल्या सिटीमधनं कनेक्टेड आहात ते पण टाका. ओके, हाय हॅलो टाका पटापट कनेक्ट झाले असाल तर. मी दिसत असेल तर तसं पण टाका, म्हणजे आवाज येत असेल माझा तर प्लीज हाय हॅलो काहीतरी टाका, कारण की 1-1.5 मिनटं झालेलं आहे live येऊन. एवढ्या वेळात एखादं तरी कनेक्ट होतंच. आणि आज आपण लवकरात लवकर live यायचा प्रयत्न केला आहे, म्हणजे 5-5 झाले असेल कदाचित आता. हां, 5-5 झाले, 5 2 3 5-3लाच आपण live आलेलो आहोत आज, म्हणजे 5 वाजताच live आलेलो आहोत आज. मी जास्त उशीर नाही केला, कारण की मग उशीर केला की मग उशिरा लोक कनेक्ट होतात, मग बोलण्यात अजून उशीर होतो, मग live बंद करण्यात अजून उशीर होतो. म्हणून मी आज लवकरच प्रयत्न केला live यायचा आणि <clears throat> त्यामुळे लवकरात लवकर live आलेली आहे मी. पण आज 2 मिनटं झाले तरी पण भरपूर कमी लोक कनेक्टेड आहेत लाईव्हला. जर कोणी कनेक्टेड असेल तर हाय हॅलो नमस्कार काहीतरी टाका. तुम्हाला मी दिसत असेल तर, आवाज येत असेल तर किमान, कारण की मला समजत नाही आहे कोण कनेक्टेड आहे कोण नाही आहे ते व्ह्युअर्स. आणि कनेक्ट झाले की तुमचं नाव सांगा, सिटी सांगा, कुठल्या सिटीमधनं कनेक्टेड आहात ते. ओके, रोज आपण 5 ते 5:30मध्ये live येतो, तर 5:30, 5:15 ते 5:30, 5:30 होतातच आपल्याला. <clears throat> तर कदाचित आज लवकर live आली आहे म्हणून नाही कनेक्ट होते का तुम्ही लोक, असं मला डाऊट आहे. <clears throat> पण तरी पण जे कोणी कनेक्टेड असेल प्लीज हाय हॅलो टाका, म्हणजे मला कळेल की तुम्ही कनेक्टेड आहात. व्ह्युअर्स अजून मला दिसत नाही आहे, त्यामुळे हाय टाका किंवा हॅलो टाका, कुठल्या सिटीमधनं कनेक्टेड आहात ते टाका.
मी live चॅट ऑन केलेला आहे. जसं लोक कनेक्ट होतील, हाय हॅलो वगैरे मेसेजेस यायला लागतील, तसं मी live पोल पण चालू करेल. रोज या वेळेत आपल्या चॅट पण चालू होऊन जातो, भरपूर लोक मेसेज करतात पण. पण आज कदाचित मला असं वाटतंय की लवकर आली आहे त्यामुळे दिसत नाही का काय, गॉड नोज. पण ज्याला कोणी मी दिसत असेल, कोणाला मी दिसत असेल, माझा आवाज येत असेल, प्लीज हाय हॅलो टाका, म्हणजे मला कळू द्या की कोणीतरी कनेक्टेड आहे. कारण व्ह्युअर्समधनंच माझे फ्लक्च्युएट होतात माझ्या इथले व्ह्यूज, त्यामुळे <clears throat> समजत नाही कधी कधी कोणी कनेक्ट असतं तरी पण दिसत नाही. तर जर तुम्ही ज्या सिटीमधनं कनेक्टेड आहात त्या सिटीचं नाव टाका, तुम्ही म्हणजे तुमचं नाव टाका. ओके, नवीन असाल लाईव्हवरती तर तसं पण टाका, कारण आपल्याकडे भरपूर जुने लोक पण कनेक्ट होतात live स्टार्ट केली की, जुने सबस्क्रायबर्स पण कनेक्ट होतात. आणि आपण रोज 1K होईपर्यंत आपण रोज live येणार आहोत, म्हणजे 1K subscribers होईपर्यंत आपण रोज live येणार आहोत. त्यामुळे <clears throat> आत्ता जे कोणी लाईव्हला कनेक्टेड असतील प्लीज हाय हॅलो काहीतरी मेसेज टाका. मेसेजला सुरुवात केल्यानंतर कसं होतं, बोलायला सुरुवात होते. जे जे कोणी live थ्रू कनेक्टेड आहे आत्ता नवीन नवीन त्याने पण सांगा, आणि जे कोणी आधीपासून shorts वगैरे कोणाच्या नजरेत आलेले असतील तर तसं पण सांगा प्लीज. आपण रोजच live येतो आहे, त्या लाईव्हमधनं पण जर कोणी मागचे असतील बघणारे व्ह्युअर्स माझे आधीचे जुने, तर रोजचे म्हणजे जुने म्हणण्यापेक्षा रोजचे जे व्ह्युअर्स असतील तर ते पण कनेक्टेड असतील तर त्यांनी पण हाय हॅलो टाका. ओके, कुठल्या सिटीमधनं कनेक्टेड आहात ते टाका, कारण की आपल्याला 1K subscribers पूर्ण झाल्यानंतर एका लकी सबस्क्रायबरला गिफ्ट द्यायचं आहे. तर तो लकी सबस्क्रायबर कोण असू शकतो गॉड नोज. पण मग तुम्ही तुमचं नाव आणि सिटी कमेंट डाऊन करा, कुठल्या सिटीमधनं बघतायत आणि तुमचं नाव काय आहे ते. आणि आजच नवीन कनेक्ट झाला आहात की मग <clears throat> आधीपासून बघतायत ते पण सांगा. बापरे, आज भरपूर वेळ झाला तरी खूप कमी लोक आहेत आणि भरपूर वेळेस असं होतं, पण मग किमान जे जे कमी लोक असतात ते बोलतात तरी. तुम्हाला आवाज येत असेल तर तुम्ही हाय हॅलो काहीतरी मेसेज टाका, नमस्कार वगैरे, किंवा कुठल्या सिटीमधनं आहात ते टाकू शकतात तुम्ही मला. तुम्ही जसं बोलायला सुरुवात करतात तसं मग मला पण टॉपिक मिळतो बोलायला तुमच्याशी. तोपर्यंत मग असं होतं की काय बोलू मी अजून, जर तुम्ही काही बोलतच नाही आहे तर. त्यामुळे प्लीज हाय हॅलो नमस्कार काहीतरी टाका. किंवा मग कदाचित असं वाटतंय की फॅमिली कुठल्या तरी फॅमिलीमधनं कोणीतरी बघत असेल माझ्या, तर मग ते तर मेसेज टाकतच नाही, फक्त बघतं.
<clears throat> त्यामुळे जर कोणी नवीन कनेक्टेड असेल तर प्लीज हाय हॅलो टाका, मेसेज टाका. आता मला व्ह्युअर्स दिसत आहेत पण दोनच दिसत आहेत, त्यात पण ते बोलत नाही. सो <clears throat> जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर मेसेज करा पटापट. कुठल्या सिटीमधनं कनेक्टेड आहात ते सांगा. आज अजूनपर्यंत एक पण live चॅट ऑन करून सुद्धा एक पण मेसेज आलेला नाही आहे. रोज ह्या वेळेसपर्यंत आपला live चॅट तर चालूच होतोच, पण चॅटमधले मेसेजेस पण चालू होऊन जातात आणि मग आपल्या गप्पा पण चालू होऊन जातात आत्तापर्यंत रोज, ह्या वेळेपर्यंत. पण जर कोणी आत्ता कनेक्टेड असेल नवीन नवीन तर त्यांनी तसं सांगा आणि हाय हॅलो मेसेज टाका काहीतरी, कुठल्या सिटीमधनं कनेक्टेड आहात ते सांगा आणि तुमचं पण यूट्यूब चॅनल आहे का मेन म्हणजे ते पण सांगा, कारण की मला यूट्यूब चॅनलवाले पण भरपूर कनेक्ट होतात, ज्यांचे चॅनल आहेत ऑलरेडी, सबस्क्रायबर्स चांगले आहेत, असे लोक पण कनेक्टेड होतात. तर प्लीज तुम्ही सांगा कुठल्या सिटीमधनं बघताय, तुमचं नाव काय आहे ते. आणि येस, पटापट पटापट मेसेज करा रे, बघ्या नको तुम लोग. मग मला असं सुधरत नाही की काय बोलू आता मी, आता हे काही विचारतच नाही आहे. विचारा काहीतरी, बोला काहीतरी. नवीन आहात का चॅनलवरती ते तरी सांगा. कोणीतरी live ला लाईक केलं त्यासाठी खूप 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 thank you so much live ला लाईक केल्याबद्दल. ज्यांनी कोणी लाईक केलं त्यांनी प्लीज सांगा की मी लाईक केलं आहे असं. live ला लाईक केलं आहे ज्यांनी कोणी त्यांनी प्लीज सांगा की मी live ला लाईक केलेलं आहे असं, कारण की मला लाईक आलेला आहे पण कोणी गेला आहे ते सांगा प्लीज. आणि जे जे कोणी नवीन नवीन कनेक्टेड आहे त्यांनी प्लीज हाय हॅलो टाका, मेसेज टाका आणि प्रश्न विचारा. बापरे, इतके कसं काय शांत असू शकतात तुम्ही लोक. माझे जे कोणी आहे, एक मिनिट थांबा, कोणाचा तरी मेसेज आला आहे. रत्नाकर संसारे नाम काया हे, काया आहे म्हणजे माझं नाव काय आहे? माझं नाव प्रज्ञा आहे संसारे. मला वाटतं तुम्ही मराठी असणार तर प्लीज मराठीमधनं बोला जर तुम्हाला जमत असेल तर. तसं नसेल तर मग मला तुम्ही सांगू शकतात की मला मराठी जमत नाही, मी हिंदीमध्ये बोलायचा प्रयत्न करेल. म्हणजे येते मला हिंदी, पण ठीक आहे, आता चॅनलवरती जे लोक जसे कनेक्ट होतात तसं मला बोलावं लागेल. तो मेरा नाम प्रज्ञा है और आप कहाँ से कनेक्टेड हो प्लीज़ बताइएगा.
कुठल्या सिटीमधनं कनेक्टेड आहात प्लीज सांगा पटापट. आणि तुम्ही आत्ता आत्ता live थ्रू कनेक्टेड आहात की बघा बरं कसं विचारलं नाव काय. माझं नाव प्रज्ञा आहे, प्रज्ञा भावे, आणि माझ्या चॅनलचं नाव your chubby girl आहे. त्यामुळे तुम्ही जर चॅनलवर आज पहिल्यांदाच मला असं वाटतं की तुम्ही माझ्या चॅनलला कनेक्टेड आहात असं. नाशिक येते, अरे वा, मी पण नाशिकचीच आहे. अजून कोण कोण आहे नाशिक सिटीचं वगैरे त्यांनी प्लीज मेसेज टाका, किंवा मग तुमची सिटी तरी टाका खाली किंवा कमेंट्समध्ये कळू द्या की नाशिक नाही तर कुठल्या सिटीमधनं बघतायत तुम्ही असं. मी पण नाशिक सिटीमध्येच राहते. सो येस, तुम्ही आजच पहिल्यांदा कनेक्टेड आहात का लाईव्हला असं मला प्लीज सांगा. का आधीपासनं shorts वगैरे आहे तुमच्या नजरेत आले होते कधी असं ते पण सांगा. आणि चॅनलवरती खरंच नवीन असाल तर सबस्क्राईब करून द्या चॅनलला. कुठे? नाशिकमध्ये, नाशिक रोड ते पंचवटीच्या मध्ये. हो, येस, सबस्क्राईब केलं तर तसं सांगा प्लीज, कारण की कधी कधी नोटिफिकेशन येतो, कधी कधी नाही येत. त्यामुळे मी तुम्हाला रिक्वेस्ट केली की सबस्क्राईब केलं की प्लीज सांगा, म्हणजे मला कळेल सबस्क्राईब केलं असं. बाकी जे जे कोणी नवीन असेल त्यांनी हाय हॅलो टाका, नमस्कार टाका, काहीतरी टाका, म्हणजे मला बोलायला सोपं जाईल. कदाचित मला असं वाटतं मी रोज 5:30च आता टाईम झाला आहे, त्यामुळे जो टायमिंग आहे त्याच टायमिंगवरती मला वाटतं कनेक्ट होतील, कारण की आता 15 मिनटं अजून बाकी आहेत मला live यायला. तरी पण मी भरपूर प्रयत्न करते लवकर live यायचा, तरी तुम्ही लोक कनेक्ट होत नाही. मी क्या करूंगी उसमें सांगो बरं. पण जर तुम्ही कोणी कनेक्ट असाल जुन्या लाईव्हमधनं वगैरे जरी असाल तरी हाय हॅलो नमस्कार काहीतरी टाका. कुठल्या सिटीमधनं आहात ते पण टाका. ओके, 3 लोक ऑलरेडी आहेत दिसत आहेत मला तरी. तुमच्यामधनं कोणाचं यूट्यूब चॅनल असेल तर प्लीज तसं पण सांगा, कारण आता भरपूर लोकांचं यूट्यूब चॅनल असतं, सो म्हणून मी विचारते. चहा प्यायले का? नाही, मी चहा नाही पीत. तुमचा झाला का चहा पाणी नाश्ता बिष्टा सगळं सांगा. ज्याचं कोणाचं यूट्यूब चॅनल असेल त्याने प्लीज सांगा की माझं <clears throat> YouTube channel आहे असं. जालिंदर गाडगे, हॅलो, कुठल्या सिटीमधनं बघतात प्लीज सांगा, आणि चॅनलवर आहात का ते पण सांगा. आवाज येतोय का ते पण सांगा प्लीज. आवाज येतोय का?
हो बद्दल हो. अच्छा, आवाज क्लिअर येतोय का? अजून जे कोणी कोणी नवीन कनेक्टेड असतील प्लीज हाय हॅलो नमस्कार काहीतरी टाका. कुठल्या सिटीमधनं कनेक्टेड आहात ते पण टाका, कारण की आपण आता रोजच live येतो आहोत, भरपूर दिवस झाले. जोपर्यंत आपले 1K subscribers पूर्ण होत नाही तोपर्यंत आपण रोज live येणार आहोत आणि 1K subscribers पूर्ण झाल्यानंतर एका लकी सबस्क्रायबरला आपण गिफ्ट देणार आहोत. सो जर तुम्ही नवीन असाल चॅनलवरती तर हाय हॅलो नमस्कार काहीतरी टाका. दीपक भडांगे, जय भीम ताई, जय भीम दादा. दादा तुम्ही I guess तुम्ही कनेक्टेड असतात रोज असं मला वाटते. याचे पैसे मिळतात का? मिळतात, अजून लगेच नाही मिळत, त्याला भरपूर वेळ आहे अजून पैसे मिळायला. लगेच नाही मिळत. ज्यावेळेस तुमचा $100 पूर्ण होतो त्यावेळेस तुम्हाला पैसे येतात. आणि त्याआधी पण सबस्क्रायबर्सचा क्रायटेरिया असतो की सबस्क्रायबर्स आणि वॉच टाईमचा <coughs> तो क्रायटेरिया पूर्ण झाल्यानंतरून मग तुम्हाला मॉनिटायझेशनसाठी अप्लाय करावं लागतं आणि मग मॉनिटायझेशनसाठी अप्लाय झाल्यानंतरून तुम्हाला पैसे तुमचे येतात. $100 एकदा बनले की मग तुमचे पैसे तुम्हाला येतात. त्यामुळे म्हणून म्हटलं ज्यांचं कोणाचं यूट्यूब चॅनल असेल त्यांनी प्लीज त्यांनी पण हाय हॅलो वगैरे काहीतरी टाका. कुठनं बघतायत ते पण सांगा. नवीन जे कोणी कनेक्टेड असेल त्यांनी पण हाय हॅलो टाका, कुठल्या सिटीमधनं आहात ते टाका. बोला पटापट काहीतरी. खूप कमी लोक आहेत ऑलरेडी एकतर लाईव्हवरती, त्यात पण पटापट कोणीच बोलत नाही आहे फास्ट फास्ट. मला वाटतं 5:30पर्यंत भरपूर कदाचित होतील 5:30 नंतरून लोक कनेक्ट, कारण की रोजचा टाईम 5:30 आहे आणि आज लवकर live आलेली आहे. बाय the way तोपर्यंत मी माझा पोल स्टार्ट करते की तुम्ही कशा थ्रू, जे रोज कनेक्ट असतात त्यांना माहिती आहे की मी रोज पोल टाकते असं. झाला कशा थ्रू कनेक्ट झाला एक मिनटं थांबा, मी पोल टाकते.
ओके, मी पोल स्टार्ट केलं आहे, तर तुम्ही पोलवरती वोट करू शकतात की तुम्ही मला कशा थ्रू कनेक्टेड आहात ते. Okay, Laxmikant Avari, thank you ji, welcome जी भाई, welcome भाई जी. कहाँ से कनेक्टेड हो आप? आपने शायद से आप कल भी कनेक्टेड थे, कल या परसों कभी तो भी थे आप, लेकिन थे. मुझे आठवता है की तुम लोग जब भी कनेक्ट करते हो. जर तुम्ही आधी पण कनेक्ट झाले असेल तर मला लक्षात येतं. तर नवीन जे जे कोणी आहेत त्यांनी हाय हॅलो नमस्कार काहीतरी टाका आणि कुठल्या सिटीमधनं बघतायत ते पण सांगा. हाँ, आपने बताया था शायद से कल परसों कभी तो भी बताया था. <clears throat> तर जर कोणी नवीन नवीन कनेक्टेड असेल live ला तर त्याने पोलवरती वोट करा सगळ्यात आधी. आणि दुसरी गोष्ट, तुमचं नाव टाका किंवा तुम्ही कुठल्या सिटीमधनं आहात ते पण टाका. ओके, म्हणजे मला कळतंय की तुम्ही कुठल्या सिटीमधनं बघता किंवा काय असं. जे जे कोणी नवीन नवीन कनेक्टेड असेल हाय हॅलो टाका, मेसेज करा पटापट. ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल आत्तापर्यंत तर सबस्क्राईब करून द्या. आणि सबस्क्राईब केल्यानंतर मला जर कळलं नाही तर तुम्ही प्लीज मला सांगा की मी सबस्क्राईब केलेलं आहे. ओके, जय हिंद जी, जय हिंद. कलेजा हाय हॅलो, कुठल्या सिटीमधनं आहात प्लीज सांगा. रत्नाकर संसारे, शिक्षण किती आहे? मी आता MAच्या सेकंड इयरला आहे, मी शिकते अजून MAच्या दुसऱ्या वर्षाला. पोस्ट ग्रॅज्युएशन करते, म्हणजे ग्रॅज्युएशन झालं आहे माझं, पोस्ट ग्रॅज्युएशन करते मी. जे जे कोणी नवीन असतील त्यांनी live पोल चालू केला आहे, त्याच्यावरती वोट करा. आणि येस, हाय हॅलो काहीतरी मेसेज टाका, पटापट पटापट बोला. लक्ष्मीकांत आवाज, एक्सक्यूज मी, लक्ष्मीकांत आवारी, कमेंट कर दिया sister ji, thank you so much भाई जी, कमेंट करने के लिए बहुत बहुत धन्यवाद. आणि live ला सुद्धा लाईक करा, जे जे कोणी आत्ता आत्ता कनेक्टेड असेल live ला पण लाईक करा. ओके, नवीन नवीन कोण कोण आहे त्यांना प्लीज मेसेज करा. एक मिनिट थांबा.
का रडत होता?
बाहेर यायचं तुझ्याकडे, तुझा आवाज येतोय ना त्याला मध्ये.
जे जे कोणी लाईव्हला कनेक्टेड असतील प्लीज हॅलो टाका. आणि live पोल चालू केला आहे, त्याला पण वोट करा. खट्टर शंकत्री, मुझे नहीं समझ रहा भाई आप क्या बोल रहे हो. रत्नाकर संसारे आडनाव काय आहे? भावे. आडनाव भावे आहे, प्रज्ञा भावे नाव आहे माझं. जे जे कोणी नवीन असतील लाईव्हवरती प्लीज हॅलो काहीतरी टाका. कमी पब्लिक आहे आज लाईव्हवरती, आपल्या रोज भरपूर असते आणि कमेंट्स पण live चॅटवरती पण भरपूर लोक असतात, मेसेज वगैरे खूप करतात म्हणजे चॅट करायला. ज्यांनी कोणी जुने व्हिडिओज बघितले नसतील तर जुने व्हिडिओज जाऊन बघा, जुने म्हणजे shorts व्हिडिओज वगैरे बघा जाऊन की बाबा कसे आहेत. ओके, अजून जर थोडे वेळ कमी लोक कनेक्ट असतील तर असं वाटतं लवकर live बंद करावी मी, असं मला असं वाटतं. कारण की रोज जितके आपले लोक आहेत तितके कनेक्टेडच नाही आहेत लाईव्हला, क्या करेंगे. त्यामुळे रत्नाकर संसारे जय भीम आहे का? नाही, ब्राह्मण आहे मी. जय सियारामजी, जय सियाराम भाईजी. पण मला असा विचार येतो, जे कोणी लाईव्हला कनेक्ट होतं ते विचारतात, त्यात पण जात आणि हे का विचारतात मला समजत नाही. काही प्रॉब्लेम आहे का? कमेंट करा फटाफट फटाफट. राम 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 राम. कुठल्या सिटीमधनं आहात, नाव व्यू. नवीन जर कोणी कनेक्टेड असेल तर प्लीज हॅलो टाका मला, कारण की व्ह्युअर्स आता कमी दिसत आहेत, पण कधी कधी व्ह्युअर्स कनेक्ट होऊन जातात आणि मला दिसतच नाही. सो नवीन जे कोणी असतील त्यांनी हाय हॅलो नमस्कार काहीतरी टाका लाईव्हवरती.
आणि कुठल्या सिटीमधनं कनेक्टेड आहात ते पण सांगा प्लीज. जय महाकाल जी, जय महाकाल. अजून कोण कोण नवीन कनेक्टेड आहे? live पोल चालू केलेला आहे. live पोलवरती वोट करा आणि म्हणजे तुम्ही कशा थ्रू कनेक्टेड आहात मी अजून पर्यंत बघितलं नाही, पण 100% लोक आपल्याला live थ्रूच कनेक्टेड आहेत. तरी सुद्धा जे जे कोणी ज्यांनी कोणी माझे shorts व्हिडिओज वगैरे बघितले असतील तर त्यांनी तसं कमेंट करा. रत्नाकर संसारे सहज विचारले. ओके, माझा आवाज क्लिअर येतो का प्लीज सांगा, कारण की मला आज कनेक्ट कमी आहेत लोक, त्यामुळे विचारलं मी. मेरा आवाज़ क्लियर आ रहा है क्या आप लोगों को, प्लीज़ बताइएगा. ओके. हर हर महादेव जी, हर हर महादेव. हो जी, मतलब अच्छा आवाज़ आ रहा है इसलिए हो जी बोला क्या आपने? ओके ठीक है, thank you so much भाई बताने के लिए. अजून कोण आहे कनेक्टेड? तुम्ही दोघंच आहात का? असं असेल तर प्लीज सांगा. असं असेल तर आपण आज लवकर live बंद करूया आणि मग परत संध्याकाळी मी परत एकदा live येईल मग <clears throat> जमलं तर, म्हणजे किती <clears throat> 9 वाजेपर्यंत असं मला डाऊट आहे. 9 वाजेपर्यंत यायचा प्रयत्न करेल live, जमलं तर, कारण की आत्ता तरी भरपूर कमी प्रतिसाद मिळतोय लाईव्हवरती आणि त्यामुळे मग जेवढे लोक कमी कनेक्ट होत आहेत तेवढं बोलता येत नाहीये. सो म्हणून बाकी काही नाही. रंजित रंगा यादव, हाँ भाई thank you so much फुल दिखाने के लिए. अजून कोण कोण आहे नवीन कनेक्टेड? हो, आवाज ऐकू येतो. ओके, पण मग मला असं वाटतंय मी बोलल्यानंतरून खूप उशिरा तुमचा रिप्लाय येतोय, त्यामुळे असं वाटतंय की मग मला की नेटवर्कमुळे मी इथे आधी बोलते आणि खूपच उशिरा तुम्हाला ऐकू येतं असं मला वाटतंय. तसं असेल तर तसं सांगा please. What are you doing this time? लाईव्हवर आहे, अजून काय करणार आहे मी? ऑलरेडी 24 मिनटं झालेले आहेत. मला असं वाटतं 25 मिनटापर्यंत live ठेवावी चालू मी, कारण की रोज यार ह्या वेळेसपर्यंत भरपूर लोक कनेक्ट होतात. आता 5:30 तर ऑलरेडी झालेले आहे. किंवा मग ही live बंद करून मग परत 5:30ला live यावं असं मला वाटतं आहे. सो म्हणजे ते रोजच्या टाईमवरचे जितके आहेत होतात जितके ते होतील कनेक्ट. ओके, मला समजत नाही आहे काय कमेंट करताय हे दोघं. You are very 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 very, नुसतं एवढंच बोलताय. It's okay. ठीक आहे, चालेल. चला, झाले आहेत 25 मिनटं. आपण परत थोड्या वेळात परत लाईव्हला येऊ. Okay, bye bye.